तर शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. केशरी राशन कार्ड धारकांना आता मिळणार आहे हा लाभ. बघा, केशरी जे राशन कार्ड आहे त्या शेतकऱ्यांना आता अतिशय महत्त्वाचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. शासन निर्णय आलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यांसाठी हा शासन निर्णय आलेला आहे हे सुद्धा बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील जे शेतकरी बांधवांना याचा लाभ मिळणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमचा जिल्हा यामध्ये आहे का हे बघून घ्या. तर बघा काय आहे बातमी, सर्व काही शासन निर्णय तुम्हाला थोडक्यात जाणून दाखवून देतो. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया तो शासन निर्णय. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील सर्व जिल्ह्यांतील APL केशरी शिधापत्रक धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरिता आहार व संवितरण अधिकारी व नियंत्रण अधिकारी प्राधिकृत करण्याबाबत. तर 25 जुलै 2025चा हा शासन निर्णय तुम्ही बघू शकता. तर छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर अमरावती, त्याचबरोबर नागपूर या समस्त विभागातील जे काही जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांमध्ये आता सर्व केशरी राशनधारक शेतकऱ्यांना आता अन्नधान्याऐवजी थेट रक्कम मिळणार आहे. आता रक्कमसुद्धा वाढवून आलेली आहे. तुम्हाला माहीत असेल की पहिले 150 रुपये मिळत होते, परंतु आता त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि आता 170 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, तुम्हाला माहीतच असेल की जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी आता थेट रक्कम, रोख रक्कम तुमच्या खात्यामध्ये सरकार टाकत आहे. आता त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. 170 रुपये आता तुम्हाला मिळणार आहेत. आता जिल्हे कोणकोणते आहेत तुम्ही बघितले आहेत की छत्रपती संभाजीनगरमधील प्रभागामधील सर्व जिल्हे, त्याचबरोबर नागपूर विभागातील सर्व जिल्हे, त्याचबरोबर अमरावती विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे. आणि सर्व केशरी राशन कार्ड धारकांना, राष्ट्रीय राशन कार्ड धारक शेतकऱ्यांना हे आता अन्नधान्याऐवजी थेट रक्कम त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. 170 रुपये प्रति लाभार्थी ही रक्कम मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.